आपण सर्वांनी परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज व्हा आणि ज्या पद्धतीनं या सत्ताधाऱ्यांचा जो कारभार या शहरामध्ये सुरू आहे, एक भ्रष्ट टोळी या शहरवासियांना त्या ठिकाणी लुटण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि एक दहशत या शहरामध्ये निर्माण केली जाते. आणि म्हणून हे शहर भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली ह्या बनवण्याचा एक निर्धार घेऊन आम्ही या ठिकाणी शहर विकास आघाडी क्रांतिकारी विचार पक्षाच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय जनतेच्या समोर दिलेला आहे. सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर या सगळ्याच्या सगळ्या लोकांना, नगरसेवकांना ज्यांनी या शहरातील जनता निवडून देईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रत्येक वार्डामध्ये, प्रभागामध्ये, शहरामध्ये फिरत असताना जनतेचा मिळतो, जनतेचा आशीर्वाद मिळतो, जनतेचं प्रेम मिळतं आणि ह्याच आशीर्वादावर, या विश्वासावर, या प्रेमावर नक्कीच आपण तीन तारीखला विजयाचा गुलाल शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निलेशजींच्या निर्णयांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मिळवू एवढा विश्वास व्यक्त करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.